खान्देशातील असं गाव जिथे एका सती गेलेल्या स्त्रीचं मंदिर आहे. हो, ते म्हणजे dhule जिल्ह्यातील बोरिस येथील श्री sati ahilyadevi मंदिर. या मंदिराबाबत स्थानिक लोकांकडून मिळालेल्या माहितीनुसार सन 1832 साली बोरिस गावातील अहिल्यादेवीच्या पतीचे वृद्धापकाळाने निधन झाले. तेव्हा पतीच्या निधनानंतर पतिव्रता असलेल्या अहिल्यादेवीने पतीसोबत सती जाण्याचा निर्णय घेतला. परंतु घरातल्या काही सदस्यांनी व गावकऱ्यांनी अहिल्यादेवी सती जाण्यापासून परावृत्त करण्यासाठी घरात डांबून ठेवले. पतिव्रता असलेल्या अहिल्यादेवीची सती जाण्याची इच्छा इतकी तीव्र होती की घराची दारे आपोआप उघडली गेली आणि घरातून बाहेर पडून अहिल्यादेवीने पतीच्या सरणावर उडी घेतली. परंतु घरातील काही सदस्यांनी विरोध केल्यामुळे अहिल्यादेवीने मृत्यूपूर्वी त्यांना शाप दिला की पुढे पौष कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी माझी यात्रा सुरू होईल, परंतु तुम्ही या यात्रेमध्ये दर्शन घेऊ शकणार नाही, कारण यात्रेच्या दिवशी तुम्हाला सुतक पडेल. आणि एका पतिव्रतेचे वचन खरे ठरले. तेव्हापासून ते आजपर्यंत देवीच्या कुळातील लोकांना यात्रेच्या दिवशी सुतक होते. पुढे ज्या दिवशी अहिल्यादेवी सती गेल्या त्या रात्री त्या मानसभाऊ असलेल्या शायसिंग दाजींच्या स्वप्नात गेल्या आणि सांगितलं, मी ज्या सरणात सती गेली होती मी तिथेच प्रगट झालेली आहे, तू ताबडतोब ये आणि माझी पूजा कर. तेवढ्या रात्री शायसिंग दाजी हळद, कुंकू, कापूर, नारळ घेऊन तेथे गेले. हे सगळं सतीचं सत्व पाहून गावकरी अचंबित झाले आणि दुसऱ्या दिवसापासून गावकरी सती अहिल्यादेवीची पूजा करू लागली आणि कालांतराने सती देवीचं मंदिर बांधण्यात आलं आणि त्याच्या पुढच्याच वर्षी पौष चतुर्दशीला देवीची यात्रा भरायला सुरुवात झाली.